नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत की पोलीस भरतीचा वर्कआउट करत असताना, फॉरेस्टचा वर्कआउट करत असताना किंवा आर्मीचे सोळाशे मीटरचा वर्कआउट करत असताना बेसिकपासून वर्कआउट काय केला पाहिजे, आपल्या शरीरामध्ये स्ट्रेंथ वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, जेणेकरून मसल प्रॉब्लेम येणार नाही, क्रॅम्प येणार नाहीत, सीन पेन होणार नाही, त्यासाठी काय केलं पाहिजे, आपण सुरुवात कुठून केली पाहिजे, हे आपण या आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण नवीन व्हिडिओ बनवला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरू करत आहोत. ए बी सी वर्कआउट कशा प्रकारे करायचं, त्यामध्ये कोणते कोणते सेट आहेत हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. परंतु मी प्रत्येकी एक एक सेट करणार आहे. तुम्ही प्रत्येक जो सेट मी करेल ते तुम्ही प्रत्येकी तीन तीन सेट करू करायचे आहेत. वर्कआउट करत असताना प्रत्येकी तीन तीन ध्यानात ठेवा. मी आता फक्त एक एकच करून दाखवणार आहे. पहिला जो आहे तो आहे शॉर्ट हायनिंग. कशा प्रकारे करायचे ते आता तुम्ही पाहू शकताय. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण सेट पूर्ण करचाल त्यानंतर दहा मीटर जॉगिंग करायची आणि पूर्ण हा वर्कआउट जो आहे तो पंजावरती करायचा आहे, अजिबात टाचवरती करायचा नाही. आर्म ॲक्शन वगैरे सर्व क्लिअर झाल्या पाहिजे. हा झाला आताचा एक एक सेट शॉर्ट हायनिंगचा. आता पुढचा जो आहे तो आहे फुल हायनिंग. पाहू शकता कशा प्रकारे करायचे. पूर्ण पहा तुम्ही, पूर्ण पंजावरती वर्कआउट आहे, आर्म ॲक्शन वगैरे पहा. आणि त्यानंतर दहा मीटर जॉगिंग कंपल्सरी करायची आहे, म्हणजे मसल रिलॅक्स होतोय आपला. यानंतर आपण मारणार आहोत बॅक किक. पाहू शकताय हा देखील वर्कआउट मी पूर्ण पंजावरच करत आहोत. पुढचा सेट आहे चौथा जो सेट आहे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पूर्ण पाय उचलायचा आहे, जेणेकरून तुमची ह्या मसलमध्ये पूर्ण ताकद येईल. मी करून दाखवतो पहा. खालचा पाय देखील पंजावर आहे, पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर leg change, same same workout आहे, लेग चेंज झालेली आहे. समोरून दाखवा सर. केलेले आहे, सेमच वर्कआउट आहे. प्रत्येकाचे तीन तीन सेट करायचे आहेत, लक्षात असून द्या. शकता प्रत्येक दोन दोन दोन्ही पण लेग एका वेळेसच करायचे आहेत. प्रत्येकी तीन सेट करायचे आहेत या वर्कआउटचे देखील. तर मित्रांनो पुढचा सेट आहे स्टेप अप. पाहू शकताय कशा प्रकारे ते जंप मारायचे आहे तुम्हाला.
आता वर्कआउट आहे हनुमान जंप. हनुमान जंपचा असा फायदा आहे मित्रांनो की त्यावेळेस तुमची लॉंग स्टेप पड पडण्यास त्याला खूप खूप म्हणजे खूप मदत होतो, पाहू शकताय. पुढचा वर्कआउट आहे स्ट्रेट लेग. तुम्ही पाहू शकताय तुमच्या पूर्ण स्ट्रेंथ पायामध्ये राहते. पहा आता कशा प्रकारे वर्कआउट आहे तो. हा फुल स्पीडनं करायचा आहे वर्कआउट, पूर्ण पाय स्ट्रेट पाहिजे. आता ए बी सी वर्कआउटमध्ये जंप एक्सरसाइज काय असतात ते पण आपण करणार आहोत. प्रत्येकी मी कोणत्या कोणत्या एक्सरसाइजमध्ये जंप असतात प्रत्येक एक एक सेट करतोय, तुम्ही प्रत्येकाच्या तीन तीन सेट करायच्या आहेत. पहा आता मी प्रत्येकी सु जंप एक्सरसाइजला सुरू करतोय, कंटिन्यू आहे. फिरून घे मागत नव्हे. मारतो ना. या वर्कआउटमध्ये ध्यानात ठेवा तुमची बॅक पूर्णपणे टाईट पाहिजे. केलं. आपला हा वर्कआउट आहे आर्म ॲक्शन. उभं राहून जर तुम्ही आर्म ॲक्शन क करायचा प्रयत्न केला तर तुमचं बॉडी व्यवस्थित हलत नाही. त्यासाठी एकतरी बार किंवा भीतीचा सहारा घ्या, आपली बॉडी लेवलमध्ये राहील, किंवा खाली अशा पद्धतीत बसा, पूर्ण स्ट्रेट बॉडी आणि आर्म ॲक्शन करण्याचा प्रयत्न करा. तुमचं ॲक्युरेट हात मागे पण जाईल आणि बाकीची बॉडी पण हलणार नाही. व्यवस्थित पहा.
गोल दाखवा, गोल फिरून दाखवा. पाहू शकताय पूर्ण आपली बॅक पण लय हलत नाही, मान व्यवस्थित राहते आणि आर्म ॲक्शन पण व्यवस्थित होते.